काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा मुंबईत दाखल झाली असून शिवाजी पार्क मैदानावर इंडिया आघाडीची सभा पार पडत आहे. या सभेच्या निमित्ताने इंडिया आघाडीच्या लोकसभा निवडणूक प्रचाराचा नारळही मुंबईतून फुटणार आहे. इंडिया आघाडीच्या सभेसाठी तामिळनाडूचे मुख्यमंत्री आणि डी एम के नेते एम के स्टॅलिन, समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव, राष्ट्रीय जनता दलाचे तेजस्वी यादव, झारखंडचे मुख्यमंत्री चंपई सोरेन, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार, शिवसेनेचे उद्धव ठाकरे उपस्थित राहणार आहेत. ही सभा विराट असेल असा दावा या सभेच्या समन्वय समितीचे अध्यक्ष आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. संध्याकाळच्या सभेपूर्वी इंडिया आघाडीची बैठक होण्याची शक्यता आहे. या बैठकीला हे सर्व नेते उपस्थित राहणार आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज सायंकाळी मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानावर इंडिया आघाडी वतीने भव्य शक्ती प्रदर्शन होणार आहे. येथील छत्रपती शिवाजी पार्क या मैदानावर राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप सुद्धा होणार आहे. याच आघाडीचे तब्बल पंधरा नेते हजर राहण्याची सुद्धा शक्यता वर्तविण्यात येत आहे. भारत जोडो न्याय यात्रेचा येथे समारोप होऊन लोकसभेचे रणशिंग येथून सुद्धा फुंकले जाणार आहेत. या सभेत राहुल गांधी, सोनिया गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे, मेहबूबा मुफ्ती यांच्यासह अनेक नेत्यांची सुद्धा हजेरी राहणार आहेत. सभेला वंचितचे बाळासाहेब आंबेडकर सुद्धा हजर राहण्याची सुद्धा या ठिकाणी शक्यता वर्तवण्यात येत आहे. दुपारपासून आघाडीच्या अनेक पक्षातील हजारो लाखो कार्यकर्ते याच सभेला हजर राहत आहेत. आता या भव्य शक्ती प्रदर्शन सभेला राहुल गांधीसह अनेक पक्षाचे नेते कोणती गर्जना करतील याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.